हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं <coughs> सरळसेवा टॉपर यूट्यूब चॅनलवरती. आपण <clears throat> आज बघणार आहोत परीक्षा पॅटर्नवर आधारित जे काही आपली 9 तारखेला परीक्षा झाली त्या परीक्षा पॅटर्नवर आधारित काय काय विचारलं होतं तेही बघणार आहोत. आणि आदिवासी विभाग विशेष माहिती ते विचारत आहे. परीक्षा पॅटर्न आपण बघितलं आहे, अनालायसिस केलं आहे, त्यानुसार ते जे काही क्वेश्चन विचारत आहे आदिवासी विभागावर, आदिवासी विभागाबद्दल, तर त्यावर आपण हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामध्ये आपण काय बघणार आहे तर आदिवासीचे लोकांचे नृत्य बघणार आहेत. त्यानंतर आदिवासींसाठी काही केंद्रीय योजना आहेत का, केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, त्यानंतर संविधानामध्ये काही अनुच्छेद दिलेले आहेत, कोणते अनुच्छेद आहेत, तर ते आपण बघणार आहोत. आणि आदिवासीचे जे काही कायदे आहेत ते कायदे आपण एकाच व्हिडिओमध्ये सगळं आज बघणार आहोत. चला आपण चालू करूया. आदिवासी विभागाचा परीक्षा पॅटर्न कसं होता, तर 9 एप्रिल रोजी जो काही वार्डनचा पेपर झाला त्यामध्ये काय काय प्रश्न कसे होते, काय प्रश्न होते, कसं स्वरूप होतं. तर मराठीमध्ये त्यांनी जे काही व्याकरण विचारलं होतं ते एकदम सोपं ते मध्यम होतं. त्यामध्ये वचन, लिंग, काळ, वाक्यप्रकार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आणि उतारा यावरच क्वेश्चन होते. त्यानंतर जे काही GS होतं त्यावर कसं होतं, तर आदिवासी विभागाची जी माहिती होती त्यावर 3 ते 4 प्रश्न होते. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यामध्ये जे काही आदिवासी विभागाबद्दल आहे तर आपल्याला माहिती होईल. आता वेबसाईटवर तर माहिती दिलेलीच आहे, जशी की स्थापना कधी झाली त्याबद्दल काही माहिती आहे तर ती दिलेली आहे. त्यानंतर आपण अजून त्या व्यतिरिक्त जे काही आदिवासी लोकांचे जमात, नृत्य वगैरे आपण यामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये करंट अफेअरचे 4-5 प्रश्न होते. ठीक आहे, जानेवारी ते एप्रिल 2025 यामधले करंट अफेअरचे 4 ते 5 प्रश्न त्यांनी विचारले होते. तर मग आपण त्यावर पण आपले व्हिडिओ आहेत. जानेवारी फेब्रुवारी 2 महिन्याचे आपले व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघून घ्या. त्याची लिंक आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच आहे ते व्हिडिओ. त्यानंतर त्याच्या PDFs पण तुम्हाला मिळून जातील आपल्या वेबसाईटवर आणि ह्याची PDF पण तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर अजून काही क्वेश्चन होते जसे की राज्यघटना, पंचायत राज, महाराष्ट्राचा भूगोल, 5 ते 6 प्रश्न होते, ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर अजून काही टॉपिक जसं की RTI, अजून जसं जसं विचारलं होतं, जसे मला क्वेश्चन मिळेल तसे पद्मभूषण किती जणांना दिला गेला 2024मध्ये, 2024चा पद्मभूषण किती जणांना दिला गेला, तेही आपण आपल्या जानेवारी ते फेब्रुवारी या 2 महिन्याचे जे जनरल नॉलेजचे आपण व्हिडिओ घेतले चालू घडामोडीचे, त्यामध्ये हा पॉईंट आपण क्लिअर केलेला आहे. त्यानंतर वारली पेंटिंग याबद्दल सुद्धा आपण पॉईंट क्लिअर केलेला आहे. ETC कार्यालय कुठे नाही ते पण आपल्याला बघावं लागेल. आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कोणते विभाजन, मंदिर कुठल्या जिल्ह्यात आहेत, महाराष्ट्रातील संत, केंद्र सूची, जे काही असे टॉपिक आहेत तर त्या टॉपिकवर क्वेश्चन त्यांनी विचारलेले आहे. रणजी ट्रॉफी पराभूत संघ, त्यानंतर रणजी ट्रॉफी कोणी जिंकली, पंचायत राज महाराष्ट्रात सुरुवात कधी, पोस्को कायदा वर्ष, राज्यघटनाचे कलम, RTI आयुक्त नियुक्त वर्ष, याबद्दल हे तुम्ही बघून घ्या. याबद्दल काय काय विचारलं तर तुम्ही सगळं बघून घ्या. याची PDF तुम्हाला मिळून जाईल आणि आपण टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपण हा पॅटर्न टाकलेला आहे. त्यानंतर रिझनिंगवर किती क्वेश्चन होते तर 12 ते 15 क्वेश्चन होते. Puzzle, sitting arrangement, number system, blood relation, inequality. त्यानंतर मॅथवर काही क्वेश्चन होते 10 ते 12 question, profit loss, average, time and work and असे. त्यानंतर इंग्लिश पण मध्यम स्वरूपाचंच होतं. Passage, parajumble, error, synonyms, antonyms ह्या काही अशा गोष्टी विचारलेल्या होत्या. तर चला चालू करूया आपण आपला आजचा जो काही आपण घेत आहोत आजचा टॉपिक त्यावर. तर आजचा आपला जसं की अनुक्रमणिकामध्ये आपण बघितलं तर महाराष्ट्रातील आदिवासी नृत्य याबद्दल आपण सगळ्यात आधी बघणार आहोत. तर त्यांचे काही प्रकार आहेत. तर पहिला प्रकार आहे पावरी नृत्य. कोणत्या जमातीत केला जातो तर भेल जमातीत. आणि हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर नंदुरबार, धुळे या जिल्ह्यात. त्यानंतर विभाग कोणता आहे तर नाशिक. याचं वैशिष्ट्य काय आहे? बासरी पावरीच्या सुरावर पारंपरिक वेशभूषेत समूह नृत्य. त्यानंतर दुसरा कोणता प्रकार आहे तर तरपा नृत्य. कोणत्या जमातीत, आदिवासी जमात कोणती आहे तर वारली जमात. आणि जिल्हा कोणता आहे तर पालघर, ठाणे. विभाग कोणता आहे तर कोकण विभाग. त्यानंतर वैशिष्ट्य, तरपा या पारंपरिक वाद्यावर सादर होणारे सीजनल नृत्य, त्यामुळे दिवाळीच्या काळात होत असते हे नृत्य. त्यानंतर गोंधळ नृत्य. आता जमात कोणती आहे तर मराठा कुणबी. जिल्हा कोणता आहे? कोकण, पुणे. विभाग कोणता आहे तर पुणे. वैशिष्ट्य, स्त्रिया राशी उशिरापर्यंत देवीच्या स्तुतीपाठाने गोंधळ करतात. त्यानंतर चौथा नृत्याचा प्रकार आहे तो आहे ढोल नृत्य. जमात कोणती आहे तर कोळी. जिल्हा कोणता आहे? रायगड, ठाणे, पालघर. वैशिष्ट्य काय आहे? ढोलाच्या तालावर सागर किनाऱ्याजवळ पारंपरिक उत्साहाचे प्रतीक.
त्यानंतर धेंडू नृत्य, जमात कोणती तर महादेव कोळी, जिल्हा कोणता आहे तर सातारा पुणे, विभाग पश्चिम महाराष्ट्र. वैशिष्ट्य पावसाळी सणांच्या वेळी पारंपरिक पोशाखात सादर केलं जातं. त्यानंतर सैर नृत्य, जमात कोणती तर गोंड, जिल्हा गडचिरोली चंद्रपूर, विभाग विदर्भ. वैशिष्ट्य धार्मिक व सांस्कृतिक उत्सवात वाजत गाजत सादर केलं जातं. त्यानंतर कातकरी नृत्य, जमात कोणती आहे? कातकरी. जिल्हा कोणता आहे? रायगड रत्नागिरी. विभाग कोणता आहे तर कोकण. वैशिष्ट्य कातकरी जमातीच्या जीवनशैलीचे प्रतिबिंब असलेले पारंपरिक नृत्य. नंतर वाघ्या मुरळी नृत्य, जमात कोणती आहे? आदिवासी जमात पारधी, जिल्हा यवतमाळ वाशिम, विभाग विदर्भ. वैशिष्ट्य काय आहे तर धार्मिक भावनांनी प्रेरित दिंडीप्रमाणे सादर केलं जाणारं नृत्य. त्यानंतर आपण बघणार आहोत आदिवासी विभागाचे केंद्रीय योजना. आदिवासी विभागासाठी केंद्राच्या कोणत्या कोणत्या योजना आहेत ते आपण बघणार आहोत. तर पहिली योजना आहे एकलव्य निवासी विद्यालय योजना. सुरुवात कधी झाली? 1997. योजनाचा प्रकार केंद्र शासनाची योजना आहे आणि कोणत्या मंत्रालयाद्वारे ही योजना राबवली जाते तर मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स. त्यानंतर याचं उद्दिष्ट काय आहे तर ग्रामीण व आदिवासी भागात गुणवत्तापूर्ण निवासी शिक्षण सुविधा देणे आणि स्पर्धात्मक परीक्षेसाठी आदिवासी लोकांच्या मुलांना सक्षम बनवणे. त्यानंतर दुसरी कोणती योजना आहे तर पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती योजना. याची सुरुवात कधी झाली? 1944ला. त्यानंतर केंद्र प्रायोजित योजना आहे आणि म्हणजे केंद्र आणि राज्य शासन दोन्हीच्या सहभागाने योजना चालू आहे. तर दहावीनंतर शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य शिष्यवृत्ती दिल्या जाते आणि उच्च शिक्षणात आदिवासी विद्यार्थ्यांचे प्रमाण वाढवणे हा याचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर वन हक्क योजना, फॉरेस्ट राईट ॲक्ट, याची अंमलबजावणी 2006 पासून आणि केंद्र शासनाचा कायदा आहे पण राज्य सरकारमार्फत अंमलबजावणी केली जाते. आणि याचं उद्दिष्ट काय आहे तर आदिवासी समाजाचे पारंपरिक वन हक्क मान्य करणे, वन जमिनीवर मालकी हक्क बहाल करणे. त्यानंतर पेसा कायदा, पेसा ॲक्ट, तर हे काय आहे तर केंद्र शासनाचा एक कायदा आहे आणि राज्य सरकारने याची अंमलबजावणी राज्य सरकार करत असते. त्याचं उद्दिष्ट काय आहे? ग्रामसभेला अधिकार देणे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदिवासींचा सहभाग वाढवणे. त्यानंतर MSC for minor forest product म्हणजे जे लघु वन उत्पादनासाठी योग्य किंमत, म्हणजे जे काही कृषी वन उत्पादनाचे काही बाजारपेठ उपलब्ध करून देणे हे उद्दिष्ट दिलेलं आहे. लघु वन उत्पादनासाठी योग्य किंमत दिल्या जाते. ते सुरुवात कधी झाली? 2013. योजना केंद्र शासनाची योजना आहे. अंमलबजावणी कोण करते तर Tribal Cooperative Development Federation of India. काय आहे ते मार्केटिंग ठीक आहे, तुम्हाला हे चांगलं मिळून जाईल PDFमध्ये. त्यानंतर नॅशनल हेल्थ मिशन, जे काही राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे, ते सुद्धा राबवलं जातं 2005 पासून. केंद्र शासनाची योजना आहे. मंत्रालय कोणते तर आरोग्य मंत्रालय. उद्दिष्ट काय आहे? आदिवासी भागात आरोग्य सेवा सुधारणे, मातृमूल आरोग्य, पोषण, आरोग्य सुविधा वाढवणे. त्यानंतर पुढची कोणती योजना आहे तर राष्ट्रीय आदिवासी मिशन शिक्षण mission, National Tribal Education Mission. त्याची सुरुवात कधी झाली तर 2020. योजना केंद्र शासनाची योजना आहे आणि कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवली जाते तर मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स. उद्दिष्ट काय आहे याचं तर गुणवत्तापूर्ण शिक्षण, डिजिटल साक्षरता, स्कॉलरशिप. त्यानंतर पुढची योजना आहे वनबंधू कल्याण योजना. याची सुरुवात झाली 2014ला. केंद्र शासनाची योजना आहे आणि कोणत्या मंत्रालयाद्वारे चालवली जाते तर मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स. उद्दिष्ट काय आहे तर आदिवासींचा सर्वांगीण विकास, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार. म्हणजे हे घटक त्यांना मिळाले पाहिजे, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार हे त्यांना मिळाले पाहिजे. यासाठी कोणती योजना आहे तर वनबंधू कल्याण योजना. त्यानंतरची पुढची योजना आहे आदिवासी उपयोजना. याची सुरुवात कधी झाली तर 1974. उद्दिष्ट काय आहे? आदिवासी क्षेत्रात सर्वांगीण विकासासाठी निधी आणि आरक्षण देणे. त्यानंतर विविध मंत्रालयांच्या योजनामध्ये आदिवासींसाठी खास तरतूद, म्हणजे वेगवेगळे मंत्रालय मिळून ही योजना जी आहे तर राबवली जाते. त्यानंतर राज्य सरकारच्या काही योजना आहे मित्रांनो, ते आपण बघूया राज्य सरकारच्या योजना. तर घरकुल योजना, आदिवासी घटक योजना, सुरुवातीची कधीची तर 1999ची आहे. महाराष्ट्र राज्य शासनाची योजना आहे आणि याची जी अंमलबजावणी कोण करतं? जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत मार्फत याची अंमलबजावणी केली जाते. उद्दिष्ट काय आहे तर आदिवासींना पक्की घरकुले उपलब्ध करून देणे आणि राहणीमान सुधारणा. त्यानंतर आदिवासी महिला सबलीकरण योजना 2005 पासून राबवली जाते. अंमलबजावणी कोण करते याचं तर महिला व बालविकास विभाग आणि आदिवासी विकास विभाग. त्यानंतर याचं उद्दिष्ट काय आहे तर आदिवासी महिलांना आर्थिक व सामाजिक सबलीकरण आणि स्वसहायता गट, कौशल्य विकास प्रशिक्षण. पुढची योजना काय आहे तर राज्य शिष्यवृत्ती योजना. महाराष्ट्र राज्य शासनाच्या स्वतंत्र योजना आहे ही. प्रकार काय आहे याचा तर प्री मॅट्रिक स्कॉलरशिप, पूर्व दहावी शिष्यवृत्ती, टॅलेंट प्रमोशन स्कीम, गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे. उद्दिष्ट काय आहे तर शैक्षणिक प्रगतीसाठी आर्थिक सहाय्य, गुणवत्तेची जोपासना. त्यानंतर पुढची योजना आहे शबरी आदिवासी प्रशिक्षण योजना.
ही जी योजना आहे तर आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र सरकारद्वारे राबवली जाते. याची सुरुवात कधी झाली तर 1999. याचं उद्दिष्ट काय आहे तर कृषी, उद्योग, सेवा क्षेत्रासाठी प्रशिक्षण, आत्मनिर्भरतेकडे वाटचाल. पुढची जी योजना आहे मित्रांनो ती आहे आदिवासी विद्यार्थ्यांसाठी निवासी आश्रमशाळा. तर आदिवासी विकास विभागातर्फे ही योजना राबवली जाते. सुरुवात 1972-73. उद्दिष्ट गुणवत्तापूर्ण शिक्षणासह निवास व पोषण सुविधा. मित्रांनो, भारतीय संविधानात जे काही अनुच्छेद आहेत आदिवासी विभागाबद्दल ते आपण बघूया. तर अनुच्छेद 342, याला का आपण आर्टिकल म्हणतो, आर्टिकल 342. तर भारतातील अनुसूचित जमाती कोणत्या आहेत त्याचे अधिकृत यादी तयार करणे, या यादी केंद्र सरकारद्वारे जाहीर केली जाते. सॉरी, मी तयार करणे बोललो. भारतातील अनुसूचित जमाती कोणत्या आहेत त्याची अधिकृत यादी केंद्र सरकारद्वारे जाहीर केली जाते. तर याचा आर्टिकल कोणतं आहे? 342. त्यानंतर आर्टिकल 244 काय आहे तर अनुसूचित व आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनासंबंधी व्यवस्था, पाचवी व सहावी अनुसूची यामध्ये त्याचे धोरण दिलेले आहे. त्यानंतर आर्टिकल 275(1) अनुसूचित जमातीच्या कल्याणासाठी केंद्र सरकार राज्यांना विशेष अनुदान देते. हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं मित्रांनो, आदिवासीच्या जे जमाती आहे त्यांच्या कल्याणासाठी केंद्र सरकार जे काही अनुदान देतं तर ते कोणत्या आर्टिकलद्वारे दिले जातं? तर हे 275 आर्टिकल. त्यानंतर आर्टिकल 330 व 332 अनुसूचित जाती आणि जमातींसाठी लोकसभा विधानसभेत राखीव जागा असतात. ह्या जे आर्टिकल आहे 330 व 332 यामध्ये. त्यानंतर पुढचं आर्टिकल आहे आर्टिकल 15(4) व 46, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी विशेष तरतुदी. त्यानंतर आर्टिकल 16(4) मागासवर्गीयांसाठी सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण. आर्टिकल 338 ए राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग, नॅशनल कमिशन फॉर ST ची स्थापना 2003 साली 89व्या घटना दुरुस्तीनंतर एक स्वतंत्र आयोग. तर मित्रांनो, पुढचे जे आहे आदिवासी विभागासाठी काही प्रमुख कायदे आहेत तर ते आहे आपण बघूया फॉरेस्ट राईट ॲक्ट. तर हा जो फॉरेस्ट राईट ॲक्ट आहे मित्रांनो, तर हा आदिवासी व पारंपरिक वनवासियांना त्यांच्या जंगलावर हक्क प्रदान करणारा कायदा आहे. व्यक्तिगत व समुदाय हक्क, वनस्पतींचा वापर, नोंदणी व पुनर्वसनाचा हक्क. त्यानंतर पेसा ॲक्ट. पेसा ॲक्टचं फुल फॉर्म काय आहे? Panchayat extension to schedule areas. अनुसूचित क्षेत्रातील ग्रामसभेला अधिकार देणारा कायदा. ग्रामसभा ही सर्वोच्च. खाण आणि जमीन वनस्पतीवरील निर्णय ग्रामसभेकडून लागू 10 राज्यामध्ये महाराष्ट्र त्यातील एक आहे. त्यानंतर SC ST Atrocity Act 1989, अनुसूचित जाती जमातीवर होणाऱ्या अत्याचारापासून संरक्षण, कठोर दंड व कारवाईची तरतूद आणि तातडीची मदत, न्याय पुनर्वसन. त्यानंतर पुढचा एक कायदा आहे, तो आहे the Tribal Sub Plan Framework 1974. विकास योजनामध्ये अनुसूचित जमातींसाठी विशेष निधी राखीव, सर्वसामान्य योजना व आदिवासी घटक निधी. त्यानंतर RT Act 2009, Right to Education. RTचा फुल फॉर्म काय तर राईट टू एज्युकेशन ॲक्ट. आदिवासी विद्यार्थ्यांना, जे काही 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थी आहेत त्यांना मोफत व सक्तीचे शिक्षण, खाजगी शाळामध्ये 25% जागा राखीव. MSC for Minor Forest Produce Scheme 2013, लघु वनोत्पादनांना हमीभाव देणारी केंद्र शासनाची योजना आहे आणि ट्रायड मार्फत याची अंमलबजावणी केली जाते. ट्रायड जे आहे तर एक संस्था आहे जी काही केंद्र सरकारद्वारे चालवली जाते. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपलं जे टेलिग्राम आहे त्यावर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्यावर आपण येणारे व्हिडिओ अपडेट्स जे काही आहे टाकत जाऊ. त्यानंतर आपलं यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आपण चालू घडामोडीचे मंथली सेशन घेणार आहोत. त्यानंतर असेच काही व्हिडिओ आपण बनवणार आहोत आगामी परीक्षेसाठी. आणि आपली वेबसाईट आहे, यावर तुम्हाला PDF मिळून जातील. जे काही व्हिडिओ होतील चालू घडामोडीचे मंथली व्हिडिओ, त्यानंतर हा एक व्हिडिओ, याचे PDF, आगामी व्हिडिओ त्याचे PDFs तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जातील. आणि त्यानंतर आपण टेस्ट सिरीज पण चालू करणार आहोत, तर आपल्या चॅनलला जॉईन करून ठेवा. Thank you मित्रांनो. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.